नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून सोलून घेतले आहेत, पाव वाटी लसूण सोलून घेतले आहे, एक चमचा मीठ घेतला आहे, दीड चमचा लाल तिखट घेतला आहे. तर कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेणार आहे. म्हणजेच प्रथम शेंगदाण्याची मिक्सरमध्ये मी शेंगदाण्याची पूड करून घेणार आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. प्रथम मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालून मिक्सरमधून शेंगदाण्याची आधी पूड करून घेणार आहे. तर मी शेंगदाण्याची पूड करून घेतली आहे मिक्सरमधून. आता मी ह्याच्यामध्ये आता लसणीच्या पाकळ्या घालत आहे आणि आता बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. तर हे बघा, आता छान वाटलं गेले आहे. आता मी तर आता मी हे बघा मीठ घालत आहे आणि लाल तिखट घालत आहे आणि एकदा मिक्सरमधून वाटून घेणार आहे व्यवस्थित. तर हे बघा, छान मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये शेंगदाण्याची चटणी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.